ब्लॉक करायला बसले.
दादानी चहा बनवला.
फरसाण फरसाण आहे.
पण इंडक्शन आहे.
ते काल
आणि आमचे पूर्ण खाण्याची बादली.
आणि पण घेऊन आला तू.
काका गुड मॉर्निंग.
हे सोड्यामध्ये टाकायचं असेल पियायचं असतं माहिती आहे.
Good morning, good morning. आता आमचा मस्त चहा चाललेला आहे.
आता आपण विहिरीजवळ आलोय सकाळ सकाळच. Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. एवढीच जर खोल आहे, पावसाळ्यात जाम भरत असेल. काय आहे हे?
बघ कैरी छोटी.
अरे वा वा.
हे झाड आहे बघा आंब्याचं मोठं. आणि हे
दादा अजून हा पिकला नाहीये ना? अजून खूप लहान आहे, अजून मोठा होणार ना? अननसचं झाड पण होतं इथे. हा खरंच खूप गोड आहे. बघा झुपकाच काढला.
जाम जाम जाम.
आम्ही चहा आणि पोहे ब्रेकफास्टला खातोय. हे राहुल महाराजांचं राहुल महाराजांचं हे घर ना, हे घर आहे. आम्ही राहुलकर महाराजांच्या मठात आलोय आणि हे जे तुम्ही बघताय ना, हे त्यांचं समाधीस्थान आहे, जिथे आम्ही काल आरती वगैरे पण अटेंड केली. आता आम्ही देवाच्या डोंगरला आलोय आणि इथे दादा खाली पार्क करतोय गाडी आणि मग आता सगळे वर जाऊ. आणि किती भारी व्ह्यू आहे, जरा अजून वर गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो.
शेवटी महादेवाला विचार पडला आणि महादेव तिच्या पायाखाली जाऊन पडला. आणि जेव्हा तिचा पाय महादेवाच्या छातीवर पडला तेव्हा ती स्तब्ध झाली. स्तब्ध झाल्यावर तेव्हा ती त्याला समजलं की ज्याने माझी उत्पत्ती केली आहे त्याच्याच पाया त्याच्याच छातीवर मी पाय दिल्यावर ती स्तब्ध झाली. आणि स्तब्ध झाल्यावर तिने महादेवाची माफी मागितली आणि सांगितलं की आता माझं जे काही कार्य होतं, ज्या कार्यासाठी तुम्ही माझी उत्पत्ती केली आहे ते कार्य माझं परिपूर्ण झालेलं आहे. आता मी खूप थकलेली आहे, आता मला एक निवांत जागा द्या. तेव्हा महादेवाने कुडाळ प्रांती आडूळ गावामध्ये जे आमचं ग्रामदैवत म्हणून संबोधलं जातं भद्रकाली म्हणून, जेव्हा ती रुद्र होती तेव्हा कालिका माता, जेव्हा ती शांत झाली तेव्हा तिचं नाव भद्रकाली म्हणून उल्लेख केला गेलेला आहे, ती भद्रकाली. त्याच्यानंतर मग महादेव महादेवाच्या सानिध्यातून मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला. जेव्हा महा पार्वती मातेने शंकराला सांगितलं मला एक कानमंत्र हवाय तुमच्याकडून, आणि तो कानमंत्र मला मिळाला पाहिजे. तेव्हा मग महादेवाने तिला सांगितलं, कानमंत्र देतोय पण तो कानमंत्र फक्त तुझ्या व्यतिरिक्त इतर कोणाच्या कानीही पडला नाही पाहिजे असं. तेव्हा मग ते नर्मदा काठी महादेवाने पार्वतीला तिथे घेऊन आला आणि नर्मदा काठी मच्छिंद्रनाथ एका मच्छीच्या उदरामध्ये आपलं उदरनिर्वाह हे करत होता, पोटामध्ये होता तेव्हा. तेव्हा कानमंत्र पार्वतीला देत असताना तो कानमंत्र पार्वतीने न ऐकता त्या मच्छीच्या उदरात असलेल्या मच्छिंद्रनाथांनी तो ऐकला. तेव्हा मच्छिंद्रनाथांच्या कानातून त्या मच्छिंद्रनाथांचा तिथे जन्म झाला. तेव्हा मच्छिंद्रनाथ का महादेवाने तिला विचारलं, आता कानमंत्र सांग मी जो तुला तुला तो कानमंत्र ती न सांगता त्या मच्छीच्या उदरातून तो बाहेर पडला कानमंत्र. तेव्हा मग महादेवाला समजलं की मच्छिंद्रनाथांचा जन्म झालेला आहे. तेव्हा मग त्यांनी महादेवाची आज्ञा घेऊन घेऊन त्यांनी दत्तगुरूंना दत्त दत्तगुरूंच्या सान्निध्यात येऊन त्यांनी आपलं गुरुत्व मिळालं. आणि मग भ्रमंती करत करत पहिलं सप्तशृंगीला गेलं, मग वज्रश्रीला गेलं, मग भूत प्रेतांना त्यांनी वश केलं. त्याच्यानंतर मग ते कालिका मातापर्यंत आले. कालिका मातापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी आवाज दिला की माते मला दर्शन दे म्हणून. ती निद्रावस्थेत होती, तीच भडकली, संतापली. तू आहे तरी कोण? हिने स्मरण केलं तर मच्छीच्या उदरातून जन्म घेतला, भिक्षुका मागून उदरनिर्वाह करतोय, काही मोठी शक्ती नाही असं त्याला समजलं मातेला. नाथांनी परत विनवणी केली, माते मला फक्त दर्शन दे, तुझं दर्शन दिल्यानंतर मी पुढे माझ्या मार्गी जातो. तर हिने तिला संतापली, अजून संतापली आणि नाथांना युद्धाची पुकारणी केली, तू आहेस तरी कोण, तुझं गुरुवर्य काय आहे, तुझं सामर्थ्य काय आहे मला दाखव. नाथ बोलले जशी तुझी इच्छा. दोघांची तुंबळ युद्ध झालं. शेवटी कालिका माता पण साधारण नव्हती. जे अस्त्र कालिका मातेकडे होतं त्याचं प्रत्युत्तर नाथांकडे होतं आणि जे नाथांकडे अस्त्र होतं त्याचं प्रत्युत्तर कालिका मातेपर्यंत होतं. पण नाथांकडे एक वाताकर्षण अस्त्र होतं जे दत्तगुरूंनी पहिल्यांदाच मच्छिंद्रनाथांना दिलेलं, त्याचं प्रत्युत्तर इतर कुठल्या देवताकडे नव्हतं. शेवटी नाथांनी भस्म काढला, वाताकर्षण अस्त्र म्हटलं आणि तिच्यावर फेकलं. वाताकर्षण अस्त्र म्हणजे काय होतं, जी मूर्ती असते, जी आपली बॉडी असते, त्या बॉडीच्या भोवती वर्तुळ निर्माण केलं जातं आणि त्याच्यामधलं जे ऑक्सिजन असतं ते पूर्णतः खंडन केलं जातं. ते ऑक्सिजन खंडन झाल्यामुळे कालिका मातेला श्वासोच्छ्वास घ्यायचं जमलं नाही आणि ती अकरा विकरा शक्ती तिथल्या तिथे आदळली. आदळल्यावर तिला समजला की आता माझं काही खरं नाही. तेव्हा तिने महादेवाचं नामस्मरण केलं की महादेवा आता तूच फक्त मला वाचवू शकतोस. तेव्हा महादेव तो आवाज कैलासावर जाऊन आदळला. कैलासावर जाऊन आदळल्यावर बघितलं तर महादेवाला समजलं की नाथ तिथे पोहोचलेले आहेत. ना महादेव स्वतः तिथे पोच प्रगटले. बघितलं तर मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्रनाथांना म्हणलं धन्य आहेस तू, दहा वर्षामध्ये जर तू एवढ्या मोठ्या शक्तीला हरवू शकतोस म्हणजे पुढचं तुझं अजून मोठं कार्य आहे ते तुला करायचं आहे. नाथ बोलले ही सर्व तुझी शक्ती आहे, कारण का तुझ्या कानमंत्राने मला जन्मस्थिती मिळाली, तुझ्या आशीर्वादाने मला दत्तगुरूंचं गुरुत्व मिळालं आणि हे सर्व सामर्थ्य जे काय तुझंच आहे, मी काही नाही केलं. इव्हन महादेव त्या कालिका मातेला पण उठव उठवण्याचं सामर्थ्य महादेवाकडे पण नव्हतं, कारण काय ते कालिका वाताकर्षण अस्त्र काढून घेण्याचं सामर्थ्य फक्त मच्छिंद्रनाथांकडे.
त्यांनी का वाताकर्षण अस्त्र काढून घेतलं आणि संजीवनी मंत्र म्हटलं आणि तिला जागृत केलं कालिका मातेला. कालिका माता जागृत झाल्यावर बघितलं तर आपला आराध्य दैवत महादेव, महादेवाची पायाशी गेली आणि सांगितलं की असं असं झालं. तेव्हा महादेवाने तिला सांगितलं की कलियुगामध्ये नवनाथांची निर्मिती केलेली आहे, दत्तगुरु हे त्यांचे गुरु आणि बाकीचे नवनाथ हे सर्व मिळून सर्व कलियुग सांभाळणार आहेत. त्याच्यामुळे तुझ्याकडे जे मी कालिका अस्त्र दिले ना तो तू यांना प्रदान कर. जसं तुळशी मातेने विष्णूला श्राप दिला की सर्व दैवत हे कलियुगामध्ये पाषाण स्वरूपात जाऊन बसणार, तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश्वराने हे नियोजन केलेलं आहे नवनाथांचं आणि दत्तगुरूंचं. त्याच्या समवेत असलेले जे बाकीचे दैवत आहेत जसं परशुराम म्हणा, मारुती म्हणा, हे संजीवन आहे, त्यांच्या समवेत हे अख्खं ब्रह्मांड सांभाळणार आहेत कलियुगामध्ये. आपण पाषाण स्वरूपात जाऊन काय करणार तिथे? प्रत्येक तुम्ही कुठल्या दैवतात गेला तर तुम्हाला जास्तीत जास्त पाषाणच दिसतात. फक्त नाथांची जी स्थान आहे तिथे तुम्हाला कुठे पाषाण सापडत नाही, कारण का ते अयोनी संभवमधून निर्माण झालेले आहेत आणि प्रत्येकांना ते महादेवाने ब्रह्मा विष्णू महेश्वरांनी तिघांनाही सर्वांना वरदान दिलेलं आहे की कलियुग हे तुम्हाला सांभाळायचं आहे. म्हणून आपण जर कुठे गेला तर जास्तीत जास्त कौल स्वरूपात तुम्हाला प्रश्न उत्तर मिळतात असं. त्याच्यानंतर मग कालिका मातेला जागृत केल्यानंतर महादेव कालिका माताने स्वतः मच्छिंद्रनाथ शिवशंकर आणि स्वतः तीन दिवस तीन रात्री इथे वास्तव्य ठेवलेलं आहे असं. आणि तीन दिवसामध्ये त्यांनी तीन दिवसाची तपश्चर्या केली. कालिका माताकडे जे कालिका अस्त्र होतं ते कालिका माताने या स्थानामध्ये त्यांना प्रदान केलं. आणि जी मच्छिंद्रनाथांनी शाबरी विद्या सुरू केलेली ती महादेवांनी कालिका मातेने त्यांच्याकडून वधून घेतलेले आहे. मच्छिंद्रनाथ तपोभूमी देवाचा डोंगर म्हणून संबोधलं जातं. एक कुडाळ स्टँड मॅक्झिमम एक तीन चार किलोमीटरवर आहे. त्यानंतर रेल्वे स्टेशन एक पाच किलोमीटरवर आहे. दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, धर्मनाथ बीज जयंती आणि महाशिवरात्र हे चार मोठे उत्सव असतात वार्षिक. त्याचप्रमाणे दर गुरुवारी दुपारी साडेबारा ते एक आरती आणि एक ते साडेतीन पर्यंत अन्नदान केलं जातं. नियमित कार्यक्रम सकाळी चार ते सहा मध्ये पूजा अर्चा असते, धूप आरती केली जाते. दुपारी साडेबारा ते एक आरती असते. सायंकाळी सहा ते आठ मध्ये चाळीस अध्यायाचं वाचन केलं जातं, हरिपाठ मारुती स्तोत्र केलं जातं, हनुमान चालीसा केली जाते, हरिपाठ आणि प्रसादन केलं जातं. हे नियमित कार्यक्रम असतात. या कार्यक्रम हे स्थान केव्हा उलगडायला आलं? नाईन्टीन सेव्हन्टी नाईन मध्ये कुडाळ ग्रामपंचायतने पाण्याचा प्रकल्प केला. एक भंसा नदी म्हणून आहे तिथे आणि एक धरण, दोघांचं पाणी फिल्टर करायचं आणि इथून ते कुडाळ सिटीला सोडायचं, असं त्यांचं नियोजन नाईन्टीन सेव्हन्टी नाईन म्हणजे बिफोर एक फोर्टी टू इयर्स अगो. तर त्यांनी प्रकल्प केला की हे जवळचा डोंगर टॉप लेवल हाच, बरोबर. तुम्हाला जे येताना जुनी टाकी मिळाली असेल, जी शेड मारलेली आहे ती टाकी इथे बांधत होते नाईन्टीन सेव्हन्टी नाईनला. कॉन्ट्रॅक्टराने नारळ वगैरे फोडून काम चालू केलं. काम चालू करत असताना माथाडी कामगारांका ध्वनी निर्माण व्हायचे, या से डेढ़ सौ फीट लंबा जाओ, ऑटोमॅटिकली या से डेढ़ सौ फीट लंबा जाओ, किंवा खोदकाम केलं तर दुसऱ्या दिवशी भरून जायचं. भिंत उभी केली तर ती भिंतीला क्रॅक पडायचे.
तर त्या कामगार त्या कॉन्ट्रॅक्टरने कामगारांना कामगारांनी कॉन्ट्रॅक्टरांना सांगितलं की असं असं होतंय म्हणून. तर कॉन्ट्रॅक्टरांनी काय केलं की चार माणसं इथे लावली, कारण का ही जमीन इथे अंबलपाडा आणि पावशी गावाची आणि पाण्याचा प्रकल्प जाणार कुठे, कुडाळ सिटीला. त्याच्यामुळे गावातले लोक करतायत का काही ना काहीतरी व्यत्यय निर्माण करतायत.
हम्म.
त्यांच्यामुळे त्यांनी चार माणसं सायंकाळी सहा ते सकाळी सहा पर्यंत कामाला लावली त्यांनी, की जागृत राहायचं, बघायचं माती कोण भरते ते. ते बोलले ठीक आहे. शेवटी देवाची भूमी होती. सकाळी चार ते सहाच्या मध्ये त्यांना दहा पंधरा मिनिटाची झोप यायची, पुन्हा माती भरून जायचं असं.
हम्म.
मग त्यांनी शेवटी चौकशी केली, देवाचा डोंगर का बोलला जातो, कारण काय देवाचा डोंगर म्हणून संबोधलं जायचं गाव वसण्यापूर्वी, गाव झाल्यानंतर देवाचा डोंगर नाव कसं पडलं, कोणी पाडलं हे कोणालाच माहित नाही अजूनपर्यंत.
अच्छा.
त्यांनी चौकशी केली, विचारलं तर कुठली देवाची भूमी आहे म्हणून समजलं. आणि त्याने ग्रामपंचायतला कळवलं की अशी अशी ध्वनी निर्माण होते, याचे दीडशे फीट लंबाच्या. मग त्याने ग्रामपंचायतला सांगितलं, सदस्यांनी सांगितलं ठीक आहे असं निर्माण होत आहे, आवाज ध्वनी निर्माण होत आहे, तर तुम्ही दीडशे फीट खाली जा आणि तुमचं काम चालू करा. ते काम त्यांचं पूर्ण झालं. मग माझे आजोबा कैलासवासी अनंत महेश्वर सावंत एक आफ्टर सिक्स्टी नंतर रिटायर होऊन इथे आले गावामध्ये. त्यांना काय वाटलं, चला भक्ती मार्गामध्ये जायचं. तेव्हा त्यांचे एक चव्हाण गुरुजी म्हणून होते, त्यांच्या सानिध्यात जाऊन ते गगनगिरी महाराजांना भेटले आपल्या गा गगनबावड्याला गगनबावड्याला.
कोकण कोकण.
तेव्हा गगनगिरी महाराजांनी सांगितलं की हा जिथे व्यक्ती राहतोय, म्हणजे आमच्या आजोबांकडे बोट केलं की हा जिथे व्यक्ती राहतोय त्याच्या गावामध्ये एक नाथांची भूमी आहे. नाथ, कालिका माता आणि शिवशंकर तीन दिवस तीन रात्र त्यांचं वास्तव्य आहे. नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये त्या स्थानाचा उल्लेख केलेला आहे. तुम्ही दोघांनी जावा, तिथे शोध घ्या आणि तुमची सेवा तिथे अर्पण करा. तेव्हा मग त्यांनी, त्यांना पण माहित होतं देवाचा डोंगर, टॉप लेवलला यायचे ते पण, कारण काही गुरं वगैरे असायची ती चारायला यायची. तर त्यांना समजलं की हे स्थान आहे म्हणून. तर त्यांनी इथे त्यांची सेवा चालू केली नाईन्टीन एटी पासून. आफ्टर टू इयर्स नंतर इकडचा जो कॉन्ट्रॅक्टर होता ज्यांनी ही बांधलेली टाकी, तो पुन्हा इथे आला आणि आमच्या आजोबांना सर्व गोष्टी सांगितल्या की असं असं ह्या स्थानावर घडलं. काय तर नॉर्मली ती टाकी इथे न बांधता इथे असली पाहिजे होती, कारण काय टॉप लेवल हा आहे असं आहे.
अच्छा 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 हा.
अशी स्टोरी आहे या स्थानाची. नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये सहाव्या अध्यायामध्ये पूर्णतः कालिका मातानी मच्छिंद्रनाथांचं युद्धाचं वर्णन केलेलं आहे. जर गोष्टी स्वरूपात तुम्हाला मिळ- पाहिजे असेल तर नवनाथ कथासार या कथासार पुस्तकात आहे, किंवा जरी तुम्ही प्ले स्टोअरवर ॲपवर घेतलात नवनाथ भक्तिसार पण आहे, नवनाथ कथासार पण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही वाचन करू शकता.
हम्म, हम्म,
युट्यूबला जरी टाकलात तुम्ही नवनाथ भक्तिसार सहा अध्याय मराठीमध्ये तरी तुम्हाला त्याची स्टोरी मिळेल.
हम्म.
नियमितपणे प्रत्येकाने आपापल्या घरी नवनाथ भक्तिसार चाळीसावा अध्याय लावून ठेवून द्यायचा, जेणेकरून कसं आहे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ते ते जर वाचन किंवा श्रवण केल्याने पूर्णतः निघून जाते. कारण काय, दत्तगुरूंनी ब्रह्मा विष्णू महेश्वरांनी फक्त नवनाथांना जास्त वर्चस्व दिलेलं आहे कलियुगामध्ये. बाकीचे दैव दैव आहेत, सौम्य आहेत, पण हे रुग उद्र रुग्र अवतार आहेत. त्याच्यामुळे दत्तगुरू आणि नवनाथ. म्हणून तुम्ही कधी नवनाथांची भक्ती किंवा दत्तगुरूंची भक्ती कोणी जर तुम्हाला सांगितलं असेल तर त्याला पावित्र्यता खूप राखावी लागते.
हम्म.
हे तुम्ही जर ऐकलं असाल तर तुम्हाला माहित असेल, कारण का ते तेवढेच उग्र आहेत. जेवढं तुम्ही भक्ती कराल तेवढं तुम्हाला त्रास होणार नाही असं आहे.
आता आपण तर काय ते आपलं मुखवटे ठेवले का देवीचे माता आणि यंत्र
नाही, ती यंत्र आहेत, तीन यंत्र आहेत, तीन फोटोज आहेत जे आहेत नाथांच्या प्रतिमा.
यंत्र कसली होती?
तीन, एक कालिका मातेचा आहे, एक नवनाथांचा आहे आणि एक शिवशंभूचा आहे. अशी तीन यंत्र यंत्राची पूजा आहे.
यंत्राची पूजा केली जाते यंत्र.
काल नंबर पाठवला ते जरा उद्या गोंधळी येणार आहे ते.
चालेल. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? आणि हा खूप इन्फॉर्मेटिव्ह होता. आणि हे बघा, आता आम्ही इथे चाललोय ना, बाजूला पूर्ण असा डोंगर आहे आणि आपण उंचावर आहे, तर हा खूप मस्त वाटतं आणि खूप छान
हा, कुड कुडूळ गाव आहे, कुडूळ कुडाळ गावाच्या एकदम टॉप लेवलचं हे देवस्थान आहे.
टॉपला आहे आणि एवढं मोठं वटवृक्षाचं झाड आहे.
देवाचा डोंगर म्हणून नाव प्रसिद्ध आहे.
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात आपण अशाच पुन्हा न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.
सगळ्यांनी काळजी.